शेतकरी बांधवांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता कधी मिळणार आहे? नमो शेतकरी योजनेचा हक्क मिळाला नाही. 2 ऑगस्ट रोजी PM किसान योजनेचा 20वा हप्ता शासनाच्या माध्यमातून जमा करण्यात आला होता. त्यानंतर शेतकऱ्यांना अपेक्षा होती की नमोचा हप्ता हा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, परंतु पहा असं झालं नाही. काळजी करायची गरज नाही. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदाच चॅनलवरती आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. तुम्हाला सांगितले होते की 2 ऑगस्ट रोजी PM किसानचा हप्ता आला योजनेचा आणि त्यानंतर अपेक्षित होतं की 6 तारखेपर्यंत मिळणे, परंतु तसं झालं नाही. आता काळजी करायची गरज नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी माहिती दिलेली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जो आहे तो लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ऑफिशियल तारीख आहोत, ऑफिशियल तारीख आलेली आहे का, हे वेगवेगळे प्रश्न तुमचे आणि या सर्वांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. महाराष्ट्रामध्ये 93,60,000 लाभार्थी आहेत आणि या लाभार्थ्यांना हा हप्ता शासनाकडून जमा करण्यात येणार आहे. आता 93 लाख जे लाभार्थी आहेत ते नमोचे, यामध्ये आणखीही वाढ होऊ शकते, कारण PM किसान योजनेच्या हप्त्यावरील चौपट वाढ झालेली आहे शेतकऱ्यांची. आणि जसं तुम्हाला माहिती असेल की नमोचे जे लाभार्थी आहेत तेच PM किसान योजनेचे देखील लाभार्थी असतात, त्यामुळे आता हा हप्ता देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. 4 पट जास्त शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे. लाभार्थ्यांची संख्या वाढलेली आहे, पण पैसे वाढलेले आहेत का हे सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. मात्र वाढत नाही. शासनाकडून सांगण्यात आलेलं होतं की लाभार्थ्यांची रक्कम वाढवून देणार आहे, 3000 रुपये एवढी रक्कम करण्यात येणार आहे, परंतु 3000 रुपये संदर्भात कुठलाही ऑफिशियल शासन निर्णय जाहीर केलेला नाही. लाभार्थ्यांना सतत प्रश्न पडत आहेत की नमोचे पैसे कधी वाढवून देण्यात येणार आहेत. निवडणुकापूर्वी घोषणा करण्यात आलेली होती की पैसे वाढवण्यात आहेत, परंतु वाढवण्यात आलेले नाही. आता प्रतीक्षा आहे ती नमोच्या हप्त्याची. नमोचा हप्ता देखील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. हा हप्ता 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. 15 ऑगस्ट माहिती आहे तुम्हाला, महत्त्वाचा दिवस आहे, म्हणजेच या दिवशी नक्की शेतकऱ्यांचा खुश करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या वतीने केला जाईल आणि त्यामुळे 15 ऑगस्टपर्यंत ते 20 ऑगस्टपर्यंत हप्ता मिळण्याची, हा हप्ता संदर्भातल्या पुढच्या ज्या काही ऑफिशियल अपडेट असतील ते महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्की मिळत राहील. तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.